नमस्कार, मी रुपेश दरक. नमस्कार लाईव्हच्या व्हिडीओ बातमीपत्रात आपले स्वागत. सुरुवातीला हेडलाईन,
कौठा भागातील समस्येला आयुक्तच जबाबदार, अभिषेक सौदे. रिक्षा चालकांचा संप, लोकांना घाम फुटला, रस्त्यांनी मोकळा श्वास घेतला. शैक्षणिक गुणवत्ता सुधारणेसाठी सभा, त्यात गोंधळ गजबजपुरी, जय हो जिल्हापरिषद की. विविध मागण्यांसाठी मनपा स्वच्छता कर्मचाऱ्यांचे आंदोलन.
आता बातमीपत्र विस्ताराने. कौठा भागातील रस्त्यांची, पाण्याची अशा अनेक समस्या आहेत. ड्रेनेज लाईनमुळे अनेक नागरिक समस्या तमाम झाल्या आहेत. या समस्यांना आयुक्त जबाबदार, अभिषेक सौदे.
कौठा भागात रस्त्याची, पाण्याची अशा अनेक समस्या आहेत. ड्रेनेज लाईनमुळे अनेक नागरी समस्या तयार झाल्या आहेत आणि या समस्यांना बऱ्याच अंशी महानगरपालिका प्रशासन व आयुक्त हे जबाबदार आहेत, असा थेट आरोप सौदे यांनी केला आहे. याबाबत नगरविकास मंत्र्यांकडे तक्रार केली असल्याचे नमस्कार लाईव्हशी बोलताना सांगितले. वार्डमधल्या विविध विकास योजनांसाठी थेट सरकारकडेच पैशांची मागणी केल्याचे व ती मान्य झाल्याचीही माहिती यावेळी अभिषेक सौदे यांनी नमस्कार लाईव्हशी बोलताना दिली.
महाराष्ट्राचे जे राज्यमंत्री आहेत, नगर विकास मंत्रीचे, त्यांच्याकडून एक इंडॉर्समेंट करून घेतलेली आहे माझ्या भागासाठी निधीसाठी हे, आणि लवकरच माझ्या भागाला विशेष निधी मिळवून देण्यासाठी त्यांनी आम्हाला आश्वासन दिले आहे. व तसेच जे आमच्या पक्षाचे ज्येष्ठ आमदार आहेत गोवर्धनजी शर्मा यांनी सुद्धा माझ्या भागाकडे विशेष लक्ष देण्याची माननीय सुधीरभाऊ मुनगंटीवार जे वित्तमंत्री आहेत त्यांच्याकडे मागणी केलेली आहे आणि त्यांनी ती मागणी मान्य केली आहे. लवकरच आम्हाला विशेष निधी मिळणार आहे.
जिल्हा परिषदेची शैक्षणिक गुणवत्ता सुधारण्याची विशेष सर्वसाधारण सभा पार पडली. यात अनेक समस्यांवर चर्चा झाली व सभा रंगतदार ठरली.
आज जिल्हा परिषदेच्या शैक्षणिक गुणवत्ता सुधारासाठी विशेष सर्वसाधारण सभेचे आयोजन करण्यात आले होते. या सभेमध्ये गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. त्यानंतर एक एक विषयावरून सभा रंगत गेली. त्यामध्ये माईक फेकणे, किडेयुक्त अन्न, गळक्या शाळा, यामध्ये रात्री शाळेमध्ये रात्री चालणारे कृष्णकृत्य असे अनेक विषय चर्चेला आले. यातील बऱ्याच विषयांना एकच ठराविक पद्धतीचे उत्तर मिळाले. चौकशी करू आणि ठराव मंजूर करण्यात आले. एकंदरीत शाळेच्या गुणवत्ता सुधाराआधी जिल्हा परिषद प्रशासनाची गुणवत्ता सुधारण्याची वेळ आली आहे हे या निमित्ताने प्रकर्षास जाणवले.
जो काही ठिकाणी वाऱ्या वादनामुळे असे जे एकंदरीत अपवाद ठिकाणी असे पत्र उडालेले आहेत, काही ठिकाणी गळती आहे, त्याचं आमचं नियोजन चालू आहे. गेल्या वर्षीच्या आपल्या जे या शाळेच्या दोन वर्ग खोल्या मंजूर आहेत, आजच्या तारखेमध्ये आम्ही त्यांचा ऑर्डर काढून देण्यात येईल.
वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. आपण पाहत राहा नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि एकशे नव्वद देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन.
प्रत्येक समारंभाची रंगत वाढवतात ती फुलं आणि फुलाची रंगत वाढवतात flower and flowers. Wooden, ceramic आणि ग्लास फ्लॉवर पॉटसाठी तसेच स्टेज डेकोरेशन, रूम डेकोरेशन आणि कार डेकोरेशनसाठी संपर्क करा फ्लॉवर अँड फ्लॉवर्स, शिवाजीनगर, नांदेड. संपर्क त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन.
टेस्ट करायला गेलो आज कोणत्याही हॉस्पिटलमध्ये तर आपल्याला एकूण म्हणजे महागामध्ये आपल्याला ते टेस्ट करावं लागत आहे. सामान्य जनता ही त्याच्यामध्ये खूप परेशानी त्यांना होत आहे, सामान्य नागरिकांसाठी किंवा ग्रामीण भागातले जे पण लोक येतात किंवा नांदेडमध्ये जी सामान्य जनता आहे त्यांच्यासाठी. तर मारवाडी युवा मंच शाखा दक्षिण शाखेतर्फे एक एक चांगली अशी ब्लड टेस्टिंगची आम्ही एक योजना आणलेली आहे नांदेडमध्ये, Thyrocare limited, Thyrocare technology limited यांच्या विद्यमाने. त्याच्यामध्ये आपण lipid profile, liver profile, kidney profile, thyroid profile, iron deficiency profile आणि डायबिटीज स्क्रीन प्रोफाईल असे आपण एकूण संपूर्ण त्याच्यामध्ये आपण घेत आहोत.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपले स्वागत. भारतीय जनता पक्षाचे अध्यक्ष अमित शहा यांनी आज आपल्या कार्यकारिणीतील रिक्त पदांची घोषणा केली. यामध्ये महाराष्ट्राचे श्याम जाजू यांची भारतीय जनता पक्षाच्या उपाध्यक्षपदी निवड करण्यात आली.
भारतीय जनता पक्षाच्या अध्यक्ष अमित शहा यांनी आपल्या कार्यकारिणीतील रिक्त पदांची आज घोषणा केली. यामध्ये ओम माथुर, श्याम जाजू, अविनाश राय खन्ना यांची पक्षाच्या उपाध्यक्षपदी निवड करण्यात आली आहे. तर कैलाश विजयवर्गीय, अरुण सिंग, डॉक्टर अनिल जैन यांची महासचिवपदी निवड झाली आहे. यातील श्याम जाजू हे महाराष्ट्रातील रहिवासी असून जनसंघापासून पक्षाशी संबंधित आहेत. यामुळे त्यांच्या निवडीबद्दल नांदेड भाजपने आनंद व्यक्त केला आहे. शीतल खांडील, नगरसेवक अभिषेक सौदे यांनी विशेष अभिनंदन केले आहे.
आज नांदेड शहरातील रिक्षा चालकांनी आपल्या विविध मागण्यासाठी संप पुकारला. यामुळे नागरिकांचे अतोनात हाल झाले. तसेच शाळेतील विद्यार्थ्यांना देखील पायपीट करावी लागली.
आज रिक्षा चालकांनी आपल्या विविध मागण्यांसाठी संप पुकारला होता. त्यामुळे आज रिक्षा बंद राहिल्या. अचानक झालेल्या या बंदामुळे नागरिकांचे अतोनात हाल झाले. विद्यार्थ्यांना शाळेत येण्या जाण्यासाठी त्रास झाला. बाहेरगावून आलेल्या नागरिकांना यामुळे मोठ्या समस्येला सामोरे जावे लागले. दवाखान्यांमध्ये पेशंटला खांद्यावर घेऊन जावे लागले. पायपीट करून करून नागरिकांना घाम निघाला. नशीब एवढेच की आज पाऊस पडला नाही, त्यामुळे थोडासा त्रास कमी झाला. इकडे ऑटो चालकांनी मोठ्या प्रमाणावर जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन करून आपल्या मागण्यांचे निवेदन जिल्हाधिकाऱ्यांना दिले. काही ऑटो चालकांनी बंद झुगारून लोकांच्या अडचणीचा गैरफायदा घेऊन जादा दराने प्रवाशाची लूट केली होती. काही तरुण उत्साही ऑटो चालकांनी अशा संप मोडीत काढणाऱ्या ऑटो चालकांना यच्छेद मार दिला. काही ठिकाणी ऑटोही फोडण्यात आले. काही ठिकाणी यात पोलिसांना हस्तक्षेप करावा लागला. आज रस्त्यांवर ऑटो नसल्याने रस्त्यांनी मोकळा श्वास घेतला. दिवसभर रस्त्यांवर वाहतुकीची कुठलीही समस्या दिसून आली नाही. बऱ्याच अंशांशी वाहतूक सुरळीत चालू होती. यामुळे शहरातील वाहतुकीच्या बट्ट्याबोळाला ऑटो मोठ्या प्रमाणावर कारणीभूत आहेत हे सिद्ध झाले. जर ऑटो चालकांना शिस्त लागली तर शहरातील वाहतुकीची समस्या सुटू शकते, याकडेही प्रशासनाने लक्ष दिले पाहिजे हे या निमित्ताने सिद्ध झाले.
हा बंद टोटल राज्य महाराष्ट्रामध्ये हा बंद आहे आणि नांदेडमध्ये सुद्धा काही आमच्या लोकांच्या जे काही मागण्या आहेत याच्यामध्ये प्रमुख प्रामुख्यानं अशी एक मागणी आहे की आमच्या ऑटो चालकाचे काही परमिट नूतनीकरण झाले नाही, त्या परवा नूतनीकरणाला त्यांनी मुदतवाढ देऊन लागणारा दंड कमी करण्यात यावा.
नांदेड वाघाळा महानगरपालिकेतील स्वच्छता कर्मचाऱ्यांनी आज एक दिवस संप पुकारला. त्यांनी रेनकोट, छत्री, गमबूट, मास्क, घोंगडी यांचा पुरवठा करून देण्याची मागणी यावेळी करण्यात आली.
नांदेड वाघाळा शहर महानगरपालिकेत ड्रेनेज व स्वच्छतेचे काम कर्मचारी सकाळी पाच वाजल्यापासून करतात. पाच लोक आबादीची स्वच्छता नगण्य कर्मचाऱ्यांना असतानाही अहोरात्र कष्ट करून शहर स्वच्छ ठेवण्याचे आटोकाट प्रयत्न करत असतानाही मनपाकडून त्यांना कोणतीच मूलभूत सुविधा दिली जात नसताना खंबीरपणे आपले कर्तव्य पार पाडून पाच लाख नागरिकांचे आरोग्य सांभाळत असणारे स्वच्छता कर्मचारी यांना यांची मूलभूत सुविधा दिली जात नाही. एवढेच नव्हे तर या कर्मचाऱ्यांना मागील सात वर्षापासून रेनकोट, गमबूट, मास्क, घोंगडी इत्यादींचा पुरवठा झाला नसतानाही ऊन, वारा, पाऊस, थंडीची तमा न बाळगता काय काम करणाऱ्या ड्रेनेज व सफाईच्या कामगारांच्या कर्तव्यावर मनपाच्या दोन्ही सभागृहात वारंवार शिंतोडे उडवून त्यांना अपमानित केले जातं. अशामुळे आज मनपाचे संपूर्ण सफाई कामगार व ड्रेनेजचे काम करणारे कामगार एका दिवसाच्या संपावर गेलेले आहेत. सफाई काम करणाऱ्या कामगारांना एखाद्या गुलामाची वागणूक न देता सन्मान करा अशी मागणी करून या कर्मचाऱ्यांना स्वच्छता दूत किंवा सर्वश्रेष्ठ स्वच्छता कामगार या पुरस्काराने गौरवण्यात यावे असा ठराव दोन्ही सभागृहात पास करावा अशी मागणी या आंदोलनात महाराष्ट्र राज्य कास्ट्राईब कर्मचारी कल्याण महासंघाकडून केली आहे. अशी माहिती सुदास थोरात, महानगर अध्यक्ष कास्ट्राईड यांनी केली आहे.
मागील सात वर्षापासून कुठल्याही सोयी सुविधा दिल्या आले देण्यात आलेल्या नाहीत. त्याच्यामध्ये गमबूट आहे, रेनकोट आहे, मास्क आहे, घोंगडी आहे, अशा अत्यावश्यक सेवा महानगरपालिकेनं दरवर्षी देणं बंधनकारक असताना महानगरपालिकेनं मागील सात वर्षापासून या सोयी सुविधा दिल्या नाहीत. मग.
येथील आमच्या जमलेले कर्मचारी, रोजगार माणसं या यांना पेमेंट भेटत नाही. हे भेटलं पाहिजे. आमचे चार महिने रोखलेले तर आम्हाला पी एफ भेटलं पाहिजे हक्काचं आणि आमच्या सुट्ट्या भेटल्या पाहिजे.
शेवटी पुन्हा एकदा हेडलाईन.
कौठा भागातील समस्येला आयुक्तच जबाबदार, अभिषेक सौदे. रिक्षा चालकांचा संप, लोकांना घाम फुटला, रस्त्यांनी मोकळा श्वास घेतला. शैक्षणिक गुणवत्ता सुधारणेसाठी सभा, त्यात गोंधळ गजबजपुरी, जय हो जिल्हा परिषद की. विविध मागण्यांसाठी मनपा स्वच्छता कर्मचाऱ्यांचे आंदोलन.
आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.